S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे मराठा जोडो अभियान माता जिजाऊ रथ यात्रेचे जंगी स्वागत. सविस्तर वृत्त असे, गेल्या अनेक दिवसांपासून मराठा जोडो अभियान अंतर्गत माता जिजाऊ रथ यात्रेचे आयोजन सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने आज ही रथयात्रा सातपूर भागात दाखल झाली असता सातपूर शहर भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेचे धम्मतीर्थ लोंढे ब्रिजवरती जंगी स्वागत करण्यात आले. हे स्वागत करत असताना सर्व धर्म समभावाची संकल्पना जोपासली गेल्याचे म्हटले जात आहे. या प्रसंगी ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीसह माता जिजाऊ रथ यात्रेचे स्वागत करण्यात आले. दरम्यान यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सार्थ अभिमान आहे की ज्या मातोश्रीने छत्रपती शिवाजी राजेसारखे राजे निर्माण केले, स्वराज्य निर्माण करण्याची ताकद, हिंमत आणि बळ त्यांना दिलं आणि मग त्या मातोश्रीचा सन्मान करणं हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, माथाडी कामगार आणि पी एल ग्रुपचं कर्तव्य असं आम्ही मानतो. आम्ही सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन जाणार आहे. मला त्या कार्यकर्त्याचा सा सार्थ अभिमान आहे की शिवता तीर्थावरून निघालेली यात्रा महाराष्ट्राच्या कार्यकोपऱ्यात फिरणार आहे आणि तो समतेचा, ममतेचा संदेश घेऊन फिरत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने हा झंझावात न रोखणार आहे. मातोश्री जिजाऊची विचारधारा ही जनतेबरोबर पोहोचवण्याचं काम हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते करतात आणि त्या नुसतं छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा म्हणून चालणार नाही, तर त्यामध्ये आपण प्रत्यक्ष सहभागी झाला पाहिजे. आणि म्हणून आमचा सहभाग हा क्रांतिकारी सहभाग असतो, कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, माथाडी कामगार जनरल युनियन किंवा पी एल ग्रुप जातीपातीच्या राजकारणाला महत्त्व देत नाही. म्हणून सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन या मातोश्रीचे विचारधारा जनतेवर पोहोचवण्याचं काम गतिमान पद्धतीने करावं अशा शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी हे सर्व सैनिक जाती धर्म सोडून आम्ही एकत्र आहोत. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जिथं man power, muscle power, mind power, money पॉवरची गरज लागेल, आम्ही आपल्या सोबत आहोत. आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आमचं तुमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फुले छत्रपती शाहू महाराजांचा विचारधारा अबाधित राहो. धन्यवाद. जय भारत.
या यात्रेदरम्यान छावा संघटनेचे करण गायकर, संदीप शिंदे, रोहन पाटील, विकास काजळे, संतोष पवार, नाना जाधव, निलेश जाधव, बाळासाहेब सोळसे, शुभम काळे, कमलेश पगारे, रोशन गायकवाड, संजय तुपलोंडे यांसह पी एल ग्रुप सदस्य, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी आणि रिपाई आठवले गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.